नमस्कार, loksatta live चित्रपट समीक्षेमध्ये आपलं स्वागत. आता Yaari Dosti या चित्रपटाच्या नावावरनं हीच मैत्रीची कथा असणार हे कधी स्पष्ट आहे ना. कथा, पटकथा, संवाद लेखक आणि दिग्दर्शक शांतनू तांबे यांनी याच्यामध्ये शाळकरी चार मित्रांचीच गोष्ट सांगितलेली आहे. आता हे शाळकरी कसे आहेत तर त्यातले जे दोन विद्यार्थी आहेत, गटर आणि नाला, हे मुंबईतल्या स्लम वस्तीतले आहेत. वेगवेगळ्या गुन्ह्यांसाठी त्यांचा वापर केला जात असतो. तर ते पळतात आणि चिपळूणला जाऊन पोचतात आणि चिपळूणला एका शाळेमध्ये जे जातात तिकडे त्यांना दुसरे दोन मित्र भेटतात. अशा ह्या चार मित्रांची कथा म्हणजे हा चित्रपट आहे. परंतु आता ही जी कथा आहे याच्यामध्ये हे जे दोन मित्र आहेत ज्यांची टपोरी भाषा आहे, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन अत्यंत बिंदास आणि बेफिकीर आहे, आणि त्याचवेळी शिक्षण घेणारे जे दोन मित्र आहेत ते मात्र शालीन सुसंस्कृत आहेत. आता ह्यांच्यामध्ये कशा प्रकारची दोस्ती होते आणि ह्या कथेचा प्रवास कसा पुढे सरकतो हे म्हणजे हा चित्रपट आहे. परंतु हे सगळं करताना ज्या पद्धतीची मांडणी अपेक्षित होती तसं नव्हता, कुठेतरी दिग्दर्शकाची पकड सुटली की काय, काय कुठेतरी एक स्वैरपणा आले की काय असं काही वेळा वाटतं. चित्रपट साकारण्यामागचा हेतू चांगला आहे. हे चार विद्यार्थी ज्या वेळेला मोठे होतात त्यावेळेला ते विविध क्षेत्रामध्ये कसे नामांकन होतात किंवा विविध क्षेत्रामध्ये कसे सर्वोच्च पदावर पोचतात हे दिग्दर्शकाला सांगायचं आहे. परंतु ते सांगण्यामागची जी मांडणी आहे त्या मांडणीमध्ये कुठेतरी थोडीशी गफलत झाल्यामुळे हा चित्रपट आपल्याला फारसा परिणामकारक वाटत नाही. चित्रपटामध्ये हंसराज, आशिष, आकाश, सुमित, मिताली मयेकर ह्या कलाकारांच्या विद्यार्थ्यांच्या भूमिका फार चांगल्या वाटलेल्या आहेत. मनीषा केळकर, निशा परुळेकर पाहुणे कलाकार म्हणून या चित्रपटामध्ये गीतसंगीतालाही वाव आहे. शाळेचा परिसर आहे, शाळेची मानसिकता आहे, विद्यार्थी कशा पद्धतीने आपसामध्ये झगडतात किंवा त्यांची जो काही त्या वयातला जो दृष्टिकोन आहे हे सगळं येतं. परंतु ह्या सगळ्याचा म्हणावा तसा इम्पॅक्ट मात्र चित्रपट आपल्यावर पाडत नाही. कधी कधी असं वाटतं की चित्रपट साकारण्याचा हेतू जरी चांगला असला तरी त्याच्यावर जर अधिक मेहनत घेतली असती, पटकथेवर अधिक अभ्यास केला असता तर मला असं वाटतं की हा चित्रपट जास्त प्रभावी ठरला असता. ह्या चित्रपटाला 2.5 स्टार.